बहुजन विकास आघाडी आयोजित वालिव येथे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन. प्रथम पारितोषिक एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न. महिला गोविंदा पथकासाठी खास आकर्षक बक्षिसे. मुख्य आयोजक श्री जगदीश भोईर व श्री महेश धनगर. आयोजक बहुजन विकास आघाडी व युवा विकास आघाडी वालिव, विवा कॉम्प्लेक्स, ओमकार ग्रुप, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वालिव, आई एकविरा मित्रमंडळ वालिव ग्रामस्थ. दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी चार ते रात्री दहा. ठिकाण जयनगर गेट, वालिव, वसई पूर्व. काही दिवसांपासून पाऊस गायब झाल्यामुळे ऐन पावसाळ्यात ऑक्टोबर हीट जाणवत होता. शेतकरी चिंतेत होते. आता पावसाचे पुन्हा एकदा जोरदार आगमन सुरू झाले असून कोकण किनारपट्टीसह इतर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकण किनारपट्टीपासून केरळपर्यंत कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले आहे. त्यामुळे चोवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान तीन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरीसह विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळणार आहे. पाऊस लांबल्याने पाण्याविना शेतीची दुरावस्था झाली होती. वाढीस लागलेली भात शेती, भाजीपाला व फळ शेतीला मुबलक पाण्याची गरज होती. शेतकऱ्यांचा ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस तरी वरुणराजा कृपा करेल असा अंदाज होता. अखेर पावसाने पुन्हा एकदा दमदार आगमन केले असून पावसाच्या आगमनाने श्रावणातील निसर्ग पुन्हा जोमाने बहरू लागला आहे. पालघर जिल्ह्यात शनिवारी सकाळपासून पावसाची रिमझिम सुरू झाली असून काही ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. शेतीवाडीसाठी पोषक असलेला हा पाऊस महत्त्वाचा ठरणार असून पावसामुळे शेतकरी आनंदित झाला आहे.